जाहीर निमंत्रण श्री क्षेत्र जत यात्रा दोन हजार चोवीस श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी मंदिर देवस्थान जत. सर्व भाविक भक्तांना कळवण्यास आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी यांची यात्रा दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भरवण्यात येणार आहे. यानिमित्त विविध एकदिवसीय कार्यक्रम आयोजित केले. दिव्य सानिध्य व शुभाशीर्वाद सुप्रसिद्ध श्री गुरुदेव आश्रम बालगावचे परमपूज्य डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रेस उपस्थित राहून देवी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. निमंत्रक श्री बसवराज अलगूर महाराज, संस्थापक अध्यक्ष.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मेंढपाळाचा पाण्यासाठी मृत्यू, प्रशासन सुस्त, तम्मनगौडा रविपाटील यांनी उठवला आवाज. जत तालुक्यात सध्या भीषण दुष्काळी परिस्थिती असून खंडनाळ येथील एका मेंढपाळाला पाण्यासाठी आपला जीव गमवावा लागलाय. मात्र याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून मेंढपाळ कुटुंबियांना तातडीने न्याय देण्याची मागणी भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. यावेळी सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील, बादचे माजी सरपंच संजय गडदे, भाजप किसान आघाडीचे अध्यक्ष हनुमंत गडदे, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष राजू पुजारी उपस्थित होते.
सध्या जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये पाण्याची अत्यंत भीषण परिस्थिती आहे. आमच्या जत तालुक्यातील एक कटनाळ गावामध्ये एक अत्यंत वाईट दुःखद घटना घडलेली आहे. एक मेंढपाळाने एक कुलाळ संभा कुलाळ म्हणून एक चाळीस वर्षाचे एक शेतकरी शेत तलावामध्ये पाणी आणून शेळे मेंढींना पाणी पाजण्यासाठी गेलेला होता. त्या शेत तलावामध्ये पडून त्याची मृत्यू झालेली आहे. म्हणजे अशी भीषण परिस्थिती जत तालुक्यामध्ये अशी वाईट परिस्थिती सुरू आहे. गाव लेवलला त्या व्यक्तीचं मयत होऊन चार दिवस झाला. तिथला ग्रामसेवक बीडीओंना किंवा तिथलं तलाठी, कुठलाही तहसीलदार, प्रांत आणि कृषी विभागाचे अधिकारी कोणीही गंभीर नाही आहे. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला आपण गोपीनाथ मुंडे स्कीममध्ये बसून त्याच्या लहान मुलं आहेत त्यांना मदत मिळायला पाहिजे या भावनेनं इथं राजू पुजारी असतील, हनुमंत कडदे असतील, आज बीडीओ साहेबांची वगैरे भेट घेतली. प्रशासनाला या गोष्टीचं कल्पनाच नाही, कारण गाव लेवलला गावात घटना घडला तर तिथं ग्रामपंचायतीचा विश्वास म्हणून ग्रामसेवक काम करत असतो. त्यांनी तरी संवेदनशील रीतीनं इथं ह्या माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. अतिशय बेशिस्त तिथं प्रशासन सुरू आहे आणि लोकप्रतिनिधी या गोष्टीकडे लक्षच नाही. या गोष्टी काय तालुक्यात घडते लोकप्रतिनिधींचं अजिबात लक्ष नाही. त्यामध्ये आज बीडीओंना आणि प्रांत साहेबांना मी हेच सांगितलंय की प्रत्येक वाडी वस्तीवर छोटं टँकर बारा हजार लिटरचं छोटं टँकर उपलब्ध तात्काळ व्हायला पाहिजे, कारण वाडी वस्तीवर छोटं छोटं रस्ते आहेत आणि वाडी वस्तीवर लांब लांब घरं आहेत. चोवीस हजार लिटर जर टँकर दिला तर तिथं टर्न होत नाही, म्हणून पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस टँकर पोचू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये बारा हजार लिटरचे टँकर तातडीनं उपलब्ध करून द्यावी अशी बी डी ओकडे मागणी केलेली आहे, प्रांताधिकारीकडे आम्ही मागणी केलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने जत तालुक्याकडं एकतरी दुष्काळ आणि निसर्ग तालुक्यावर अवकृपा केलेला आहे, प्रशासनाचं सुद्धा अवकृपा होऊ नये अशी आमची प्रत्येक ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार, बी डी ओ, प्रांत साहेबांना सगळ्यांना विनंती आहे की निसर्ग काय बघू, पण प्रशासनाने लोकांच्यावर जनतेवर पाप करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे प्रशासनाला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.